श्री स्तोत्र साष्टांग नमन हे माझे गवरी पुत्रा विनायका भक्तीने स्मरता नित्य आयु हो साधती प्रथमनाव वक्रतुंड दुसरे एक ते तिसरे कृष्णपिंगाक्ष चौथे जगवक्त्रे पाचवे श्री लंबोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेंद्र आठवे धूम्रवर्णते नववे श्री भालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्वसिद्धी विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदानी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले